भगवान बाबांच्या नारळी सप्त्यादरम्यान महाराष्ट्रातून विविध कानाकोपऱ्यातून या ठिकाणी भाविक पिंपळनेरमध्ये दाखल झालेत आणि अ, शिरूरमधले काही प्रतिष्ठित लोक माझ्यासोबत आहेत. अ, दादा, खरं पाहिलं तर आपण खोक्या प्रकरण असेल, वेगवेगळे प्रकरणं पाहिले, सुरेश धस आणि धनंजय मुंडेंचा विरोध देखील आपण पाहिला गेला, मात्र ते आज या संप्रदायाच्या कार्यक्रमामध्ये एकाच मंचावर दिसणार आहेत, त्याकडे कसं पाहता?
आता एवढ्या मोठ्या जनतेमध्ये हे दुसरं काही विषय येऊन देऊ नये असं आमचं मात माझं मत आहे. कारण की ही परंपरा वा भगवान बाबा असते वामन भाऊ असन, हे जवळजवळ सत्तर ऐंशी ऐंशी नऊ नऊ वर्ष झालं आहे हे स हरिनाम सप्ते चालू आहेत. त्याच्यामुळं याच्यात राजकीय क्षेत्र राजकीय
कुठंतरी ज्यावेळेस हा कार्यक्रमामध्ये एका मंचावर एका व्यासपीठावर या संप्रदायाचे येतील आणि ज्यावेळेस विचार चांगले विचार घेऊन जातील, इथून पुढं मनोमिलन होईल अशी अपेक्षा आहे.
ते साहजिक नाही, हे मनोमिलन व्हायला पाहिजे आणि झाल्यानंतर जरा थोडा समाज एका जागेवर शांत होईल असं आमचं सगळ्याचं मत आहे.
बीड जिल्ह्याचा नंतर विकास वगैरे होईल, विरोधाची जर बाजू कमी झाली तर?
नाही, विकासाबाबतीत आता अजितदादा पालकमंत्री असल्यामुळं सगळ्याला स व्यवस्थित करून विकास करते आणि ते
चर्चा चर्चा मात्र एकमेकाच्या आरोपाची प्रत्यारोपाचीच पाहायला मिळते.
ते चर्चेचा गुऱ्हाळ आता तीन महिन्यापासून चालू आहे, त्याच्यामुळं ते काय त्याच्यावर बोलणं योग्य नाही या कार्यक्रमामध्ये. आणि कुणी असन, धनंजय मुंडे साहेब असतील, अमरशे आपला विजयराजे असतील, खासदार असतील, सुरेश धस असतील, तो क्षेत्र वेगळं आणि हे क्षेत्र वेगळं.
संप्रदायाचे कार्यक्रम असे जर चालत जर राहिले तर बीड जिल्ह्याचं वातावरण हे चांगलं होईल असं वाटतंय.
शंभर टक्के चांगलं होईल. चांगलं करण्यासाठीच हा संप्रदाय आहे, त्याच्यामुळं या संप्रदायाच्या माध्यमातून हे वातावरण चांगलं. आज हा सप्ताह इथं पिंपळनेरला आहे, नारायणगडाचा इथं राक्षीभवनला आहे, त्याच्यामुळं आता आमच्या इथून बी त्यांना काही पंगत दिली, त्यांनी इथं आणून पंगत दिली, त्याच्यामुळं मिलन मनोमिलन होण्याच्या मार्गावर आहे.
जे महंत तीन महंत या ठिकाणी नारळी सप्त्याचं कार्यक्रम करतायत ते म्हणतायत की नारळी सप्ताह हा सगळ्या जाती धर्मांना एकत्रीकरण करणं हा नारळी सप्त्याचा उद्देश आहे. त्या वक्तव्याकडे कसं पाहता?
नाही नाही, ते बो बोलते ते योग्यच आहे ना. सगळ्या अठरा पगड जातीचे लोक ह्या सा हरिनाम सप्त्यामध्ये सामील होतात. सामील झाल्यामुळं मुलं मिळून व्हायचं काय विषयच राहिला नाही. त्याच्यामुळं हा कायमस्वरूपी सूर्यचंद्र येतावर हा कार्यक्रम परमार्थ चालू राहील आणि चालू रा राहिल्यामुळं ते लोकांचं मनोमिलन होत राहील.
काही मीडियावरच जातीपातीचा विरोध दिसतोय, मात्र ग्राउंड झिरोवर जर बघितलं ग्रामीण भागामध्ये सगळे जाती धर्माचे लोक एकत्रीकरण आहेत असं तुम्हाला वाटतंय?
जातीचा विषयच याच्यात येत नाही, कारण आता काही रा राजकीय मंडळी जातीवर जातात, कोणी कशावर जातात, पण हा संप्रदाय असा जातीवर चालण्याचा विषय नाही राहिलेला, त्याच्यामुळं जातीचा विषय नाही.
म्हणजे राजकारणी करतेत मात्र ग्राउंड झिरोला सगळे लोक एकत्रीकरण आहेत म्हणायचं.
ग्राउंड झिरोला सगळ्या शंभर टक्के एका जागावर आहेत. ज्याला राजकारण करायचं ते कोण काय उठीन सांगता येत नाही, पण ज ग्राउंडवरले लोक त्यांच्यावर भरोसा ठेवीत नाहीत.
या ठिकाणी पाहिलं गेलं तर नारळी सप्त्यादरम्यान वेगवेगळ्या चर्चा आपण करून पाहतायत आणि येत असलेल्या प्रतिक्रिया, मात्र आणखीन काही अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. Cameraman so Suresh media, Beed, Pimpalner.